रूग्ण दगावल्याने नोबल रुग्णालयाची तोडफोड, डॉक्टरांना मारहाण, सहा जणांवर गुन्हा दाखल. डॉक्टर अजय कुवर रुग्णालयात उशिरा आल्याने रुग्णाचा मृत्यू, नातेवाईकांचा आरोप. रुग्णावर उपचार सुरू असताना नातेवाईकांनी केली डॉक्टरांना मारहाण, गुन्हा दाखल. नवापूर शहरातील खाजगी रुग्णालयात उपचारासाठी आणलेल्या व्यक्तीचा मृत्यू झाल्यानंतर संतप्त नातेवाईकांनी नोबल रुग्णालयाची तोडफोड करीत डॉक्टर अजय कुवर यांना मारहाण केली. या तोडफोडीत वैद्यकीय साहित्य व मालमत्तेचे नुकसान झाले. याबाबत नवापूर पोलीस ठाण्यात 5 ते 6 जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला असून या घटनेचा नवापूर डॉक्टर असोसिएशनकडून निषेध केला आहे. नवापुरात मंगळवारी सकाळी 8 वाजता MD medicine doctor Ajay Kuwar यांच्या नोबेल हॉस्पिटल येथे गुजरात राज्यातील सुंदरपूर येथील राजूबाई फत्याबाई गामित यांना श्वास घेण्यास त्रास व छातीत दुखत असल्याने उपचारासाठी आणले होते. मात्र डॉक्टर उपचारासाठी लवकर आले नसल्याने त्या व्यक्तीचा मृत्यू झाल्याचा आरोप करीत त्यांच्यासोबत असलेल्या नातेवाईकांनी रुग्णालयातील कॉम्प्युटर व वैद्यकीय साहित्याची तोडफोड केली. डॉक्टर अजय कुवर यांना मारहाण व शिवीगाळ केली. यामुळे रुग्णालयातील वैद्यकीय साहित्य व मालमत्तेचे नुकसान झाले. तोडफोड व मारहाणीचा प्रकार सीसीटीव्हीत चित्रित झाला आहे. रुग्णालयात आणलेल्या व्यक्तीवर डॉक्टर रुग्णालयात येईपर्यंत सहकारी डॉक्टरांनी प्राथमिक उपचार केला. त्यानंतर डॉक्टरांनी देखील उपचार केले, परंतु त्यात राजूभाई गामित या व्यक्तीचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाल्याने संतप्त नातेवाईकांनी डॉक्टरांसह इतर कर्मचाऱ्यांना मारहाण करत रुग्णालयात तोडफोड केली. नवापूर डॉक्टर असोसिएशनचे पदाधिकारी व सदस्यांनी नवापूर पोलीस ठाण्यात जाऊन संबंधित आरोपीवर कारवाईची मागणी केली. या प्रकरणी डॉक्टर अजय कुवर यांच्या फिर्यादीनुसार मयत रुग्णाच्या 5-6 अनोळखी नातेवाईकांवर नवापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक विशाल सोनवणे करत आहेत. INDTV न्यूजसाठी निलेश गावित यांचा रिपोर्ट.
अधिवेशन चालू आहे म्हणून अधिवेशनाच्या अनुषंगाने
हृदयविकाराचा पेशंट आला आणि हो, सुंदरपूर, आणि ट्रीटमेंट चालू असताना त्याचा मृत्यू झाला. तो एक नैसर्गिक मृत्यू होता. डॉक्टर त्यांनी सर्व त्यांचं काम केलं, पण रुग्णाच्या नातेवाईकांनी ही डॉक्टरांची चूक आहे असं मानून मनात ठेवून त्यांच्यावर प्राणघातक हल्ला केला. त्याच्या अनुषंगाने जी काही FIR वगैरे जी काही लिगल प्रोसेस करायची ती आम्ही काल पूर्ण केली आहे. अजून पण जी अपेक्षित कारवाई आहे ती काही झालेली दिसत नाही, त्यामुळे ती व्हावी. उद्या आम्ही एक तालुकाव्यापी नवापुरातील सर्व वैद्यकीय क्षेत्रातील काम करणारे डॉक्टर्स आणि केमिस्ट ड्रगिस्ट असोसिएशन.